नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
Sant Sevalal महाराजांच्या दोनशे सत्त्याऐंशीव्या जयंतीनिमित्त लालदेव फाटा येथे लेंगी व नृत्य स्पर्धा आयोजन स्पर्धा उत्साहात संपन्न. जालना तालुक्यातील लालदेव फाटा येथे संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे सत्त्याऐंशीव्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही दोन दिवसीय लेंगी व स्प पारंपरिक नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विशेषतः महिलांनी सह संघ महिला संघाने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आकर्षक समूह नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. पहिल्या दिवशी पारेगाववाडी तांडा, मानेगाववाडी तांडा, बाजीउमरत तांडा, निखेडा तांडा, वडगाव तांडा तसेच इतर तांड्यातील महिला संघांनी लेंगी स्पर्धेत सहभाग घेतला. पर पर पारंपरिक वेशभूषेत सादर करण्यात आलेल्या गीत आणि नृत्यातून त्यांनी संत सेवालाल महाराज, जगदंबा देवी आणि रामराव महाराज यांच्या जीवनप्रवासावर प्रकाश टाकला. लेंगी गीतामधून महिलांनी समाजाला अध्यात्म, समरसता आणि एक एकतेचा संदेश दिला. भेदभाव टाळा, प्रत्येकाशी सन्मानाने वागा, स्त्रियांचा आदर करा, मुली या जिवंत दैवता आहेत, तसेच संकटांना निर्भयपणे सामोरे जा आणि विश्व आत्मविश्वासाने जीवन जगा, अशी प्रेरणादायी विचार गीताच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाबाबत माहिती देताना तुकाराम राठोड यांनी एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी संवाद साधला. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
તમારો टाइम संपन्न जावं. सेवालाल महाराज की जय. हा, ये महिला संघ खूप काही.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.